नमस्कार, मी ॲडव्होकेट सौ vaishalli atul korate. आज आपल्याला मी पती पत्नी किती वर्ष दूर राहिले तर Divorce हा घेता येतो किंवा मागता येतो किंवा मानला जाईल, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही त्याचा अर्थ समजून घ्या. म्हणजे काय होतंय, बऱ्याच वेळा बऱ्याच घरांमध्ये आत्ता सध्या तरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये कोर्टामध्ये अशा केसेस आलेल्या आहेत आणि खूप वर्ष त्या केसेस चालतात आणि पती पत्नी काही क्षुल्लक कारणांमुळे वाद होतो किंवा मोठ्या कारणांमध्ये देखील होतो आणि पती पत्नींमध्ये वाद झाल्यानंतर ती माहेरी निघून जाते आणि ते किती वर्ष एकमेकांपासून Divorce न घेता तसेच राहतात. तर प्रत्येक स्त्रीला किंवा माणसाला, पुरुषाला हे माहीत असणं गरजेचं आहे की किती दिवस आपण एकमेकांपासून दूर राहिलो, म्हणजे पती पत्नी दोघांना आपण दूर राहिलो तर आपला हा Divorce होऊ शकतो किंवा मानला जातो. यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. दोघं जर एकमेकांपासून वेगळे राहिले म्हणजे Divorce होतो असं नाही आहे. तर बऱ्याच लोकांना असा हा गैरसमज आहे की आपण थोड्या दिवस वेगळं राहू, थोडं दिव काय होतं त्याला, नंतर आपोआप Divorce होऊन जाईल, आपल्याला काही प्रोसेस करायची गरज नाही आहे, प्रोसिजर काही करायची गरज नाही, असं त्यांनी ऐकलेलं असतं. खूप लोकांचा गैरसमज आहे हा की नाही, खूप तुम्ही इकडे थोड्या दिवस राहा मग काय तुमचा Divorce होऊन जाईल, असं नसतं. वेगळे राहिले म्हणजे Divorce होतो असं नाही आहे. कोणत्या कायद्यात किती कालावधी सांगितला आहे आपण आता ते बघूयात. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अनेक लोक या मुद्द्यांवरून चुकीच्या समजुतीत असतात. तर फक्त वेगळे राहिल्यामुळे आपोआप Divorce होतो का? तर नाही, असं आपोआप Divorce होत नाही. घटस्फोट मिळवण्यासाठी मग काय प्रोसिजर आहे? कोर्टात अर्ज करावा लागतो. वेगवेगळ्या कायद्यानुसार काय नियम आहेत आपण ते बघूयात. हिंदू विवाह कायदा, हिंदू मॅरेज ॲक्ट एकोणीसशे पंचावन्न, कलम तेरा एक आय बी नुसार पती किंवा पत्नी दुसऱ्याला सोडून कोणतेही योग्य कारण नसताना सतत किमान दोन वर्ष वेगळे राहत असेल आणि परत येण्याचा हेतू नसेल त्याला परित्याग म्हणतात. म्हणजे दोन वर्ष किमान वेगळे राहिलेले असतील तर. महत्त्वाचा मुद्दा आपण बघूयात. दोन वर्ष सलग वेगळे राहणे आवश्यक आहे. ही दोन वर्ष घटस्फोट अर्ज करण्याच्या आधीची असली पाहिजे, म्हणजे दोन वर्ष आधीची. म्हणजेच पत्नी दोन वर्षापासून माहेरी गेली आहे, परत येण्यास नकार देते, पतीने समजावण्याचा प्रयत्न केला आहे तर पती कलम तेरा एक आय बी अंतर्गत Divorce मागू शकतो. म्हणजे समजावून सांगून सुद्धा देखील ती येत नसेल आणि दोन वर्ष जास्त झाली असतील तर तो Divorceसाठी कोर्टामध्ये केस दाखल करू शकतो. फक्त वेगळे राहणे पुरेसे आहे का ते बघूयात. तर नाही, वेगळं राहणं फक्त पुरेसं नाही आहे. कोर्ट खालील गोष्टी तपासतं. वेगळे राहण्यामागचे कारण काय आहे ते तपासतं. क्रूरता आहे का, म्हणजे काही दोघांमध्ये काही झालं आहे का, क्रूरता आहे का तशी. घर सोडण्यास योग्य कारण होते का, म्हणजे तिने घर सोडलं तर ते कारण योग्य आहे की नाही, तिची चुकी आहे की त्याची चुकी आहे, नक्की किती मोठं भांडण झालं आहे, नक्की दोघांमध्ये किती मोठा वाद आहे, हे सर्व कोर्ट तपासत असतं. ते कोणत्या कारणामुळे घर सोडून गेली आहे हे कारण बघितलं जातं. मुलांची जबाबदारी, म्हणजे आता नक्की मुलं कोणाकडे राहत आहेत, कोणाकडे राहणार आहेत, आईकडे राहत आहेत की वडिलांकडे राहत आहेत, म्हणजे पती किंवा पत्नीकडे. आधी रिकन्सिलिएशनचा प्रयत्न झाला का ते तपासतं. रिकन्सिलिएशन म्हणजे दोघांमध्ये एकत्र बोलून त्यातनं काही सॉर्ट आउट झालं आहे का, भांडण मिटलं आहे का, हे केलं आहे की नाही त्यांनी प्रोसिजर ही त्यांनी ते पूर्ण कोर्ट बघत असतं. नंतर जर पत्नीला छळ किंवा मारहाण, अवैध संबंध अशी ठोस कारणे असतील तर परित्याग मानले जात नाही. महत्त्वाच्या चुकीच्या समजुती कोणत्या ते पाहूयात. म्हणजे चुकीच्या समजुती कुठल्या आहेत ते आपण ते बघू. पाच वर्ष वेगळे राहिले म्हणजे Divorce आपोआप मिळतो. खूप लोकांचा हा गैरसमज आहे. मी आधी सुरुवातीलाच व्हिडिओ चालू झाल्यावर मी तुम्हाला या गोष्टीवर सांगितलं होतं की पाच वर्ष वेगळे राहिले किंवा थोडे दिवस वेगळे राहिले तर आपोआप Divorce होतो. हे खूप लोकांचा गैरसमज आहे, म्हणून मी हा व्हिडिओ आज बनवलेला आहे. पाच वर्ष वेगळे राहिले म्हणजे Divorce होतो का, तर नाही. पोलीस केस नसली तर Divorce मिळत नाही. पत्नी माहेरी गेली म्हणजे लगेच Divorce मिळतो, ह्या चुकीच्या समजुती आहेत. पती पत्नीने काय करावे, पती किंवा पत्नीने मग आता काय केले पाहिजे, तर कायदेशीर नोटीस द्यावी दोघांनी, म्हणजे एकाने तरी त्यात सुरुवातीला कायदेशीर नोटीस ही दिली पाहिजे. समेटाचा प्रयत्न करावा, दोघांनी समेटाचा प्रयत्न हा केला पाहिजे. कोर्टही आधी तोच प्रयत्न करत असते. दोघांचं एकमत झालं तर कोर्टाला चांगलंच आहे, एक कुटुंब विभक्त होण्यापासून वाचत असतं. समेटाचा प्रयत्न करावा किंवा दाखवावा. पुरावे जमा करावेत, म्हणजे मेसेज असतील, कॉल्स असतील, विटनेस असतील, हे सगळं त्यांनी पुरावे जमा केले पाहिजेत. अनुभवी वकिलांचा सल्ला नक्की घ्या. घाईघाईने चुकीची केस दाखल करू नका. म्हणजे खूप संताप होतोय दोघांमध्ये भांडणं झाल्यावर, ती येत नाही आहे, तो चिडतो आणि मग वाईट विचार करतो आणि घाईघाईने नोटीस पाठवतो किंवा केस दाखल करत असतो. असं घाईघाईचा निर्णय घेऊ नका. महत्त्वाच्या टिप्स, वेगळे राहण्याचा कालावधी महत्त्वाचा आहे. म्हणजे बायको माहेरी किती दिवस किती वर्ष राहिली आहे हे महत्त्वाचं आहे, म्हणजे कालावधी तो महत्त्वाचा आहे.
एकटाच तो कालावधी म्हणजे तो एकटाच हा कालावधी जो आहे तो कालावधी घटस्फोटाचा आधार नाही. योग्य कलम त्याच्यामध्ये असणे गरजेचं आहे, योग्य पुरावे असणे गरजेचे आहेत आणि योग्य मार्ग देखील महत्त्वाचा आहे. अशा पद्धतीने आपण आज पती पत्नी किती वर्ष दूर राहिले तर Divorce मानला जातो किंवा Divorce घेता येतो, Divorce घेता येतो याबद्दल थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कॉमेंटमध्ये लिहून पाठवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.